SANGLI जिल्ह्यातील घरोघरी कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाचे उद्घाटन. योजना आणि सामान्य माणूस यांच्यामधील माहितीची दरी संपुष्टात आणण्यासाठी घरोघरी कायदेविषयक जनजागृती करण्याची गरज, जिल्हा न्यायाधीश रवींद्र ब्रह्मे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण SANGLI, जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI, SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिका SANGLI, जिल्हा परिषद SANGLI, पोलीस अधीक्षक कार्यालय SANGLI यांच्या संयुक्त विद्यमाने जागृती मोहीम 2025 घरोघरी कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ आज बालगंधर्व नाट्यगृह येथे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नरेंद्र ब्रह्मे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, भारती विद्यापीठ न्यू न्यू कॉलेज SANGLI प्राचार्य पूजा नरवाडकर, SANGLI जिल्ह्यातील सर्व न्यायाधीश, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजया यादव यांच्यासह समाजातील सर्व घटकांनी उपस्थिती दर्शवलेली होती. जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी घरोघरी कायदेविषयक जनजागृतीचे महत्त्व सांगून मार्गदर्शन केले. योजना आणि सामान्य माणूस यांच्यामधील माहितीची दरी संपुष्टात आणण्यासाठी घरोघरी कायदेविषयक जनजागृती करण्याची गरज असल्याचे जिल्हा न्यायाधीश रवींद्र ब्रह्मे यांनी आवाहन केलं आहे.
या योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, तर हा अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे. याचं कारण असं की एडमंड बर्क नावाचा जो एक पाश्चात्य विचारवंत होता, तो असं म्हणाला की जर कायदा लोकांना माहीत नसेल तर ते गूढ बनतं आणि असं जर गूढ असेल तर मग अन्याय होण्याची शक्यता असते. तर कायदा माहीत असला पाहिजे. जसं सुरुवातीला घुगे साहेब म्हणाले की सगळ्यांना कायदा माहीत आहे असं कायदाच गृहीत धरतो, पण तो प्रत्यक्ष माहीत असणं हेही तितकंच आवश्यक असतं आणि ती माहिती व्हावी याच्यासाठी अनेक प्रकारच्या संस्था या काम करत असतात आणि याच्यामध्येच राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आहे. राष्ट्रीय पातळीवरती प्रत्येक राज्यामध्ये राज्य सेवा विधी सेवा प्राधिकरण आहे, प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे, तालुक्यावर तालुका विधी सेवा प्राधिकरण आहे. याच व्यतिरिक्त राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या अनेक लोकांसाठी किंवा अनेक गटांसाठी या उपाय अनेक योजनासुद्धा आहेत. जसं मॅडम म्हणल्या की ज्यांच्यावर लैंगिक अत्याचार वगैरे झाले आहेत त्यांच्यासाठी काही स्वतंत्र प्रकारच्या योजना आहेत. ॲसिड हल्ला ज्यांच्यावर झाला त्यांच्यासाठी स्वतंत्र योजना आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत, इतर वंचित घटक जे असतील समाजातले त्यांच्यासाठी योजना आहेत. परंतु या योजना एका बाजूला आणि तळागाळातला माणूस, सामान्य माणूस हा एका बाजूला, तर यांच्यामध्ये जी माहितीची जी एक दरी निर्माण होते तर ती दरी संपुष्टात आणणं हाच या जागृती योजनेचा एक प्रमुख उद्देश आहे. म्हणजे तुम्ही त्या जागृतीचं जर स्पेलिंग इंग्लिशमध्ये जर बघितलं तर त्याचा लॉंग फॉर्म असा आहे की justice awareness for grassroot information and transparency initiative, म्हणून जागृती. तर म्हणजे इतर सगळ्या योजनांचा हा जागृती योजना ही प्रमुख आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण इतर योजनांची माहिती तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. अनेक वेळेला असं होतं की जसं सुरुवातीला म्हणालो की तळागाळातल्या लोकांना अनेक गोष्टींची कायद्याची तर माहीत नसतेच, परंतु आपल्यासाठी अशी काहीतरी योजना आहे हे देखील माहीत नसतं. आणि याला अनेक कारणं असतात. एकतर शिक्षणाचा अभाव असू शकतो, त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती हे एक कारण असू शकतं, त्याच्यानंतर प्रादेशिक भाग, जर काही अनेक लोक अजूनही असे आहेत की अतिशय दुर्गम अशा प्रदेशामध्ये राहतात, समाजापासून मुख्य प्रवाहापासून ते अतिशय प्रादेशिकदृष्ट्या वेगळे आहेत, त्यामुळे त्यांना त्या मुख्य प्रवाहापर्यंत येऊन आपल्याविषयी काय कायदे आहेत, योजना आहेत हे सुद्धा माहिती होत नाही. वकिलांची संख्या कमी असणं हेही एक कारण असू शकतं. आता काही वर्षापूर्वी जो एक सर्वे झाला त्याच्यात असं निदर्शनास आलं की ग्रामीण पातळीवरती 10,000 लोकांच्या मागे फक्त एकच वकील आहे आणि शहरी भागामध्ये 1,000 लोकांच्या पाठीमागे एकच वकील आहे. त्याच्यामुळे हे प्रमाण कमी असल्यामुळे वकिलांमार्फत या योजनांचा लाभ मिळवणं किंवा न्याय मागणं यालाही अनेक अडचणी येतात. त्याच्यानंतर आता ई फायलिंग वगैरे जे काही न्यायालयीन कामकाजामध्ये याचा वापर सुरू झालेला आहे, तर मुळात या तांत्रिक ज्या काही गोष्टी असतात म्हणजे इंटरनेट असेल, कॉम्प्युटर्स असतील, याची उपलब्धता नसणं हेही एक या माहिती मिळवण्याच्या कामामध्ये किंवा न्याय मिळवण्याच्या कामामध्ये अडथळ्याचं ठरू शकतं. तर या सगळ्यांवर मात करण्यासाठी आता ही जी जागृती योजना या ठिकाणी तयार करण्यात आली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.